आता दोन हजार एकोणीसला माझा पराभव झाला, तो मी मान्य केला. राजकारणामध्ये हार जीत असते, त्याच्याबद्दल काही विषय नाही. परंतु दोन हजार एकोणीसला माझा विजय झाला असता तर एकाच वर्षात हे पाणी मी माझ्या मतदारसंघामध्ये आणलं असतं, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतोय. कारण मला तेवढा कॉन्फिडन्स आहे, मला काय काम तिथं झालेले माहिती आहे. आता हे जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला वाटेल की मी राजकारणासाठी बोलतोय, परंतु तानाजी सावंत यांनी त्यांच्या एका भाषणामध्ये दोन हजार वीस डिसेंबरला हे पाणी आपल्या मतदारसंघात येणार आहे म्हणून एका भाषणामध्ये सांगितलेलं होतं, ते मी तुम्हाला थोडक्यात ऐकवणार आहे. फक्त एक नाही, असे दोन चार तारखा त्यांनी बदलले, टप्प्याटप्प्याने ते ऐकवणार आहे. पहिल्यांदा ते काय बोलले ते थोडक्यात तुम्हाला ऐकून दाखवतो.
एक करून ठेवा. म्हणजे स्पष्ट बोलायचं झालं, डिसेंबर दोन हजार वीस लिहून ठेवा, शेवटच्या सुद्धा माणसाचं सांगतो, डिसेंबर दोन हजार वीस पर्यंत, डिसेंबर दोन हजार वीस पर्यंत, डिसेंबर दोन हजार वीस पर्यंत हे पाणी आपल्या हक्काचं पहिल्या टप्प्यातलं पाच टीएमसी, पहिल्या टप्प्यातलं पाच टीएमसी पाणी कोळगावमध्ये टाकल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्थ बसणार नाही.
तानाजी सावंत जे बोलले ते एकदम बरोबर आहे, चुकीचं काहीच नाही यात. त्यांना अधिकाऱ्यांनी माहिती दिली होती की ऐंशी नव्वद टक्के काम राहुल मोटे यांच्या काळामध्ये झालेलं आहे. एक वर्ष तुम्ही जर पाठपुरावा केला, थोडा निधी दिला तर दोन हजार वीस पर्यंत पाणी येतंय. आणि म्हणून ते आत्मविश्वासानं त्या भाषणामध्ये निवडून आल्यावर सांगितलं की दोन हजार वीस डिसेंबर पर्यंत मी तुम्हाला या ठिकाणी पाणी आणून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. परंतु पुढं काय झालं, एक वर्षामध्ये येणारं पाणी आज साडेचार वर्ष झालं तरी सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये पाणी आलं नाही. ह्याला कारणीभूत तानाजी सावंत आहे, त्यांची निष्क्रियता आहे. ते निवडून आल्यानंतर मंत्रीपद न मिळाल्यामुळं ते पुण्याला जाऊन बसले आणि दोन वर्ष त्यांचा आणि मतदारसंघाचा कसलाही संपर्क राहिला नाही, म्हणून ती दोन तीन वर्ष आपली वाया गेली. आता मी जर तुम्हाला म्हटलं ही दोन तीन वर्ष वाया गेली तर तुम्हाला खरं वाटणार नाही. तानाजी सावंत यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की दोन वर्ष वाया गेली नाही तर पाणी सीना कोळेगावमध्ये आलं असतं. हे देखील त्यांचं भाषण मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात ऐकवणार आहे.
मागचे दोन वर्ष वाया गेली नसती तर आज कोळगावमध्ये उजनीचं पाणी आलं असतं. ही व्यथा आहे.
मागचे दोन वर्ष वाया गेली नसती तर आज कोळबामध्ये उजनीचं पाणी आलं असतं. ही व्यथा आहे.
त्यांच्या तोंडातून तुम्ही ऐकलं, दोन वर्ष कशामुळे वाया गेली हे जनतेने त्यांना विचारलं पाहिजे. तुम्हाला पाच वर्ष लोकांनी निवडून दिलेले पाच वर्षासाठी आणि तुम्ही सहज म्हणता की पाच वर्ष दोन वर्ष वाया गेली. दोन वर्ष कशासाठी वाया गेली? ह्यांना मंत्रीपद मिळालं नव्हतं म्हणून त्यांनी पुण्याला जाऊन बसले आणि पुण्याला गेल्यामुळं आपल्या मतदारसंघातली ही विकास कामं त्या ठिकाणी मार्गी लागली नाहीत, त्यामुळं ही दोन वर्ष आपली वाया गेली. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की दोन हजार एकोणीस ते बावीस मी बाहेर होतो, म्हणजे मतदारसंघाच्या बाहेर होतो, ही कबुली त्यांच्या भाषणामध्ये दिलेली आहे, ते देखील मी तुम्हाला ऐकून दाखवतो.
दोन वर्ष मी बाहेर होतो, एकोणीस ते बावीस पर्यंत दोन वर्ष मी बाहेर होतो, एकोणीस ते बावीस पर्यंत.
मुख्यमंत्र्याचा जो कार्यक्रम धोकीला झाला त्याच्यामध्ये त्यांनी कबूल केलेले की मी बाहेर होतो, म्हणजे मंत्रीपद न मिळाल्यामुळं त्यांचा व्यवसाय पुण्यामध्ये बसून ते सांभाळत होते. कारखान्याचा व्यवसाय असेल, संस्थेचा व्यवसाय असेल, मग हे पाणी आणण्यासाठी वेळ कोण देणार? त्यामुळं हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही, हे देखील मी तुम्हाला या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सांगतो. त्याच्यानंतर अजून एक त्यांनी शेवटची तारीख त्या ठिकाणी दिलेली आहे, कुस्तीचा जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ते काय म्हणाले ऐका.
आणि हे पाणी जर मी एकोणीसला दोन हजार एकोणीसला मंत्रिमंडळात असतो तर दोन हजार बावीस ला आपलं धरण ओव्हरफ्लो झालं असतं आणि माझ्या तमाम धाराशिव जिल्ह्याला ते पाणी मिळालं असतं. दुर्दैव आपलं.
नाही, तिसरी तारीख
आणि हे पाणी जर मी एकोणीसला दोन हजार एकोणीसला मंत्रिमंडळात असतो तर दोन हजार बावीस ला आपलं धरण ओव्हरफ्लो झालं असतं आणि माझ्या तमाम धाराशिव जिल्ह्याला ते पाणी मिळालं असतं. दुर्दैव आपलं.
त्यांनी काय सांगितलं की दोन हजार एकोणीसला मंत्रीपद मिळालं असतं तर पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलं असतं. मी म्हणतो कशाला मंत्रीपद पाहिजे पाणी आणण्यासाठी? ऐंशी नव्वद टक्के मी काम करून ठेवलंय, जुन्या सरकारने काम केलंय, एका वर्षात पाणी आपल्या इथे येणार होतं. ह्यांना मंत्रीपद फक्त मोठेपणा मिरवण्यासाठी पाहिजे, त्या ठिकाणी मोठेपणा दाखवण्यासाठी पाहिजे. मी मंत्री नसताना पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणलंच ना मी, कशाला मंत्रीपद लागलं? दोनदा सत्तेतला आमदार होतो, एकदा विरोधी पक्षाचा आमदार होतो, त्याच्यानंतर माझे आमदार असताना सुद्धा हे पाणी आणण्यासाठी मी प्रयत्न केलाय.
बबन दादा फक्त आमदार आहेत, कुठले मंत्री त्यांच्याकडं मंत्रीपद नाही, तरी सुद्धा त्यांनी मतदारसंघामध्ये पाणी आणलं. मग तुम्हाला मंत्रीपद कशाला पाहिजे पाणी आणण्यासाठी? आणि उद्या जर भविष्यामध्ये त्यांना मागं मंत्रीपद मिळालंच नसतं तर आपल्याला काही पाणी मतदारसंघामध्ये आणायचं नव्हतं का? तानाजी सावंत हे मतदारसंघातल्या लोकांची स्पष्टपणे दिशाभूल करत आहे. आणि ह्याच्या पुढचं तर अजून कहर आहे. आता चौथी तारीख त्यांनी दिलेली आहे. त्यांनी जी तारीख दिलेली आहे ते आपल्या विधानसभेचं इलेक्शन झाल्यानंतरची तारीख त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला दिलेली आहे. ह्या चारा चारी तारखेचं मी तुम्हाला थोड्या वेळाने प्रेस माझे एक दोन मुद्दे संपल्यावर ती क्लिप ऐकवणार आहे आणि त्याच्यानंतर आपली प्रेस कॉन्फरन्स संपणार आहे.